तर दुसरीकडे मोदींचे मित्र ट्रम्प यांनी भारताला दंडित केलं. टॅरिफवरून संजय राऊतांचा मोदींवर हा हल्लाबोल बघायला मिळतोय. शिवाय महत्त्वाचं म्हणजे भारताला दंड ठोठावणारा ट्रम्प कोण आहे, ट्रम्प पाकिस्तानला बळ देण्याचं काम करताय असं देखील या दरम्यान Sanjay Raut म्हणाले.
ट्रम्प या देशाच्या प्रधानमंत्र्याला जर फाट्यावर मारत असेल किंवा देशाच्या सरकारला फाट्यावर मारत असेल, शब्द कापायचा नाही, हा संसदीय शब्द आहे आणि हा शब्द लोकांना कळतो, बरं का, विचारतच नाही, भारताला तो जुमानतच नाही आहे. याचं कारण दुबळं सरकार, लाचार सरकार आणि डरपोक सरकार, अत्यंत डरपोक. कारण या सरकारचे हात हे ट्रेडमध्ये अडकले, ट्रेडच्या दगडाखाली अडकले, हे व्यापार आहे. यांना फक्त काही उद्योगपतींचा व्यापार जो अमेरिकेत करायचा आहे, जगात करायचा आहे, त्यासाठी हे प्रेसिडेंट ट्रम्पची दादागिरी सहन करतायत. मोदी या देशाचे पंतप्रधान आहेत हे आता आम्हाला असं वाटतंय की हे ओझं झालं आहे देशाला मोदींचं. कदाचित ते राष्ट्रीय स्वयंसेवक संघालाही झालं आहे, भाजपच्या अनेक लोकांना झालं आहे. आणि जर देश वाचवायचा असेल, देशाला देशाचा कणा हा मोडू द्यायचा नसेल, तर मला असं वाटतं की भारतीय जनता पक्षांतर्गत आणि बाह्य शक्तींनी म्हणजे विरोधी पक्षांनी सुद्धा या संदर्भात एक भूमिका घेणं गरजेचं आहे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.